श्री काशीखंड कथासार अध्याय चौथा. देव अगस्त्य भेट. तुम्ही सर्वजण तुम्हाला मुक्ती देणाऱ्या काशी क्षेत्री जा. तेथे अगस्त्य मुनी आहेत. ते विश्वनाथाजवळ घोर तपश्चर्या करीत आहेत. ते अत्यंत थोर तपस्वी आहेत. ते तुमचे संकट दूर करतील, असे ब्रह्मदेवांनी सांगितले असता सर्व देवांना अतिशय आनंद झाला. या निमित्ताने तरी आपणास काशी क्षेत्राचे भगवान काशी विश्वेश्वराचे दर्शन होईल असा विचार करून सर्व देव काशीपुरात आले. सोने, चांदी, हिरे, रत्ने याची मढवलेल्या काशीच्या दर्शनाने देवांना आनंद झाला. काशी म्हणजे विश्वनाथाची राजधानी. तेथे सर्वांगा मंदाकिनी नदी होती. स्वर्गातील गंगेत आणि मणिकर्णिकेत स्नान केले, स्नानसंध्या केली. तेथील देहली विनायक कालभैरवाची त्यांनी पूजा केली. मग नंदीची व विश्वनाथाची पूजा करून सर्वांनी जय जयकार केला. विश्वनाथाचे स्तवन करीत सर्वजण म्हणाले, हे चंद्रमौळी विश्वंभरा, विरूपाक्षा, तुझे स्मरण केले असता तू भक्ताचा उद्धार करतोस. तुझ्या केवळ दर्शनाने सर्व पापे जळून भस्म होतात. जन्मांतरीचे दोष नाहीसे होतात. इंद्र म्हणाला, हे त्र्यंबका, महादेवादी देवसुद्धा तुझेच ध्यान करतात. महाज्ञानी परमयोगी यांनीही तू अगोचर आहेस. अग्नी म्हणाला, हे महादेवा, माझे तेज हा तुझा प्रसाद आहे. तू अनंत ब्रह्मांडाचा संहार करतोस. यम म्हणाला, हे त्रिशूलधरा, तू सर्व देव दानवांमध्ये समर्थ आहेस. तुझी ज्यावर कृपा आहे त्याला कोणीच संकटे बाधत नाहीत. तुझ्या केवळ इच्छेनेच त्रैलोक्याचा खेळ चालू आहे. तू प्रलयकाळी या सृष्टीचा संहार करतोस. अशा प्रकारे नैरती, वरुण, वारू, सोम, कुबेर, सूर्य इत्यादी देवांनी उत्तमोत्तम शब्दात विश्वनाथाची स्तुती केली. सर्व देवांनी केलेल्या स्तवनाने प्रसन्न झालेल्या भगवान शंकर गंभीर स्वरात म्हणाले, तुमचे मनोरथ पूर्ण होतील. ही अभयवाणी ऐकताच सर्व देवांना अतिशय आनंद झाला. मग त्यांनी मोठ्या भक्तिभावाने भगवान विश्वनाथाची यथाविधी षोडशोपचारे पूजा केली. मग देवांनी काशीक्षेत्रात अनेक शिवलिंगाची स्थापना करून भव्य शिवमंदिरे बांधली. तेथे पूजा अर्चा करण्यासाठी ब्राह्मणांची व्यवस्था केली व त्यांना विपुल सुवर्ण दिले. भगवान विश्वनाथांनी अभयदान दिल्यावर अतिशय आनंदित झालेले सर्व देव अगस्त्य मुनीच्या आश्रमाकडे निघाले. अगस्त्य मुनीचा आश्रम पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. तेथे अनेक प्रकारचे प्राणी, पक्षी व श्वापदे आपले जन्मजात वैर विसरून एकमेकाशी गुण्यागोविंदाने वागत होते. त्यांच्या ठिकाणी द्वेष, मत्सर, क्रोध यांचा मागमूसही नव्हता. मोर आणि साप एकत्र खेळत होते. वाघ आणि हरिण एकमेकांना प्रेमाने चाटत होते. साप आणि मुंगूस गळ्यात गळा घालून खेळत होते. पोपट, मैना, कोकिळ इत्यादी पक्षी काशी क्षेत्राचे महात्म्य वाढवत होते. सर्व देवतांना त्या पशुपक्ष्यांचा हेवा वाटत होता. मग सर्व देव अगस्त्याच्या पर्णकुटीजवळ गेले. ती पर्णकुटी होमधूपाने सुगंधित झाली होती.
अनेक ब्रह्मचारी विद्यार्थी तेथे बसले होते. अगस्त्य मुनी कुशासनावर ध्यानावस्थेत बसले होते. इंद्रादी सर्व देवांनी अगस्त्याचे दर्शन घेतले. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. अगस्त्याने ध्यान विसर्जित केले. डोळे उघडून सर्व देवतांकडे पाहिले. सर्व यथोचित स्वागत करून त्यांना आसनावर बसविले. सर्वांची विचारपूस करून अगस्त्याने विचारले, देवांनो, तुम्ही आज माझ्या आश्रमात कशासाठी आला आहात? अगस्त्याने असे विचारले असता बृहस्पती म्हणाले, मुनिवर्य, आपण सर्व तपस्व्यांमध्ये व मुनींमध्ये श्रेष्ठ आहात. आपण त्रैलोक्यज्ञानी आहात. मग केवळ मनानेच सृष्टीचा संहार करू शकाल. आपण पृथ्वीवरील प्रताप सूर्य आहात. आपली प्रिय पत्नी लोपामुद्रा आपल्याप्रमाणे सदा वंदनीय आहे. ती आपली मूर्तिमंत तपश्चर्या आहे. आपण साक्षात प्रणव आहात, तर लोपामुद्रा श्रुती आहे. भगवान शंकराने पार्वती मातेला पतिव्रतेची जी लक्षणे सांगितली सर्व लोपामुद्रेच्या ठिकाणी आहेत. खरी पतिव्रता सदैव पतीच्या सेवेत असते. पती हाच तिचा परमेश्वर असतो. घरातले अन्न संपले असे बोलणे कुलक्षणी स्त्रीचे लक्षण आहे. घरातली संपलेली वस्तू काढली तसेच पतिव्रता म्हणते. ज्या ज्या ठिकाणी शंख चक्राच्या आकृती दिसतात ती सौभाग्यवती पुत्रमाता लक्ष्मी समान मानावी. सौभाग्यभूषणे सदैव धारण करणारी, अंगाला सुगंधित उटी लावणारी, कधीही असत्य न बोलणारी सत्यवादी स्त्री पतिव्रता समजावी. गुणवती, सदैव प्रति पवित्र राहणारी, कोमलांगी, सुहास्य वदना, पतीच्या मनाला सदैव आनंद ठेवणारी स्त्री पतिव्रता समजावी. जी ऋतुमती झाल्यावर 3 दिवस बाहेर जात नाही, मग सुस्नान करून पतीला मिष्टान्न भोजन देते. रात्रीच्या प्रथम प्रहरी पतीच्या उजव्या अंगीने शयन करून रतिविलास भोगते. मग प्रातःकाली पतीच्या अगोदर उठून सर्वप्रथम पतीचे दर्शन घेते. ती स्त्री श्रेष्ठ पतिव्रता होय. पतीच्या मृत्यूनंतरही जी पतिव्रता धर्म पाळते ती पितृकुळाचा पतिकुळाचा उद्धार करते. मुनिवर्य, आपली लोपमुद्रा अशी श्रेष्ठ पतिव्रता आहे, हिच्या गुणांची बरोबरी त्रैलोक्यात कोणी करू शकत नाही. मुनिवर्य, या त्रैलोक्यात 12 पतिव्रता आहेत, त्यांच्यामुळेच ही पृथ्वी सुरक्षित आहे. त्यांच्या महात्म्य स्वर्गात देवसुद्धा गातात. वशिष्ठाची अरुंधती, ब्रह्मदेवाची सावित्री, अत्रींची अनुसया, शांडिल्याची सती, महाविष्णूंची लक्ष्मी, स्वयंभू मनूंची शतरूपा, हिमालयाची मेनका, उत्तानपादाची ध्रुवमाता सुमती, सूर्याची संज्ञा, अग्नीची स्वाहा, याचप्रमाणे भगवान शंकराची पत्नी दक्षकन्या सती, या सर्व पतिव्रतांची वाखाणणी देवसुद्धा करतात. तुमची लोपमुद्रा या सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. असे सांगून बृहस्पती पुढे म्हणाला, मुनिवर्य, ज्या काशी क्षेत्री 100 अश्वमेघ यज्ञ केले, त्यांचे पर्वतांचे पंख छाटून पर्वतांना पृथ्वीवर अचल केले, तो अमरनाथ इंद्र आपल्या सेवेसाठी आपल्याद्वारी उभा आहे. मोठे मोठे पर्वत उखडून टाकणारा महाप्रलयकारी वायू हात जोडून तुमच्या दारात उभा आहे. मुसळधार वृष्टी करणारा वरुण, अवघ्या त्रैलोक्यात संचार करणारे चंद्र सूर्य, त्रैलोक्याचा दंड करणारा चारी खाणीचा संहार करणारा सूर्यपुत्र यम, हे सर्व तुमच्या सेवेसाठी उभे आहेत.
देवगुरूचे बृहस्पतीचे हे भाषण ऐकून अगस्त्यांनी विचारले, तुम्ही सर्व देव ज्या कार्यासाठी आला आहात ते मला सांगा. बृहस्पती म्हणाला, मुनिवर्य, तुम्ही सर्वज्ञ आहात. आमच्या मनात काय आहे हे दूर करून सर्वांना सुखी करा. त्यामुळेच तुमची कीर्ती अवघ्या त्रैलोक्यात भरून राहील. सर्व पर्वतांमध्ये सर्वश्रेष्ठ असा विंध्य पर्वत अतिशय गर्विष्ठ झाला आहे. तो मेरू पर्वताशी स्पर्धा करत आहे. त्यामुळे तो इतका उंच झाला की त्यामुळे सूर्यचंद्राचा मार्ग रोखला गेला. यज्ञ याग बंद पडले. देवांना यज्ञ भाग मिळत नाही. आपण दया करा. हे संकट दूर करा. यज्ञ याग पुन्हा चालू होऊ देत. त्यामुळे देवगण तृप्त होऊ देत. यासाठी आम्ही आपणास शरण आलो आहोत. बृहस्पतीचे हे बोलणे ऐकून अगस्त्यमुनी क्षणभर विचार करून म्हणाले, ठीक आहे, मी तुमचे संकट दूर करील. अगस्त्याच्या या आश्वासनामुळे सर्व देवतांना अतिशय आनंद झाला. ते अगस्त्यांना वंदन करून स्वस्थानी निघून गेले. सर्व देव आनंदित झाले, पण अगस्त्यमुनी काळजीत पडले. ती कथा पुढील अध्यायात पाहू. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. श्री काशीखंड अध्याय चौथा समाप्त. हर हर महादेव.